माझ्यासोबत आहेत बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष, त्यांच्यासोबत आपण बातचीत करतोय. नेमकं काय प्रकरण काय झालं होतं?
तेरा तारखेला मतदानाच्या दिवशी बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी विजय निवृत्ती वाघमारे ते मतदानाला गेले असता पोलिसांनी शंभर मीटरचं कारण दाखवून मागच्या काही वेश निर्माण करून त्यांनी त्यांना गाडीतून उतरून अमानुषपणे बेदम मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये पंधरा तारखेला त्यांचा मृत्यू झाला. आणि मृत्यू झाल्यानंतर पोलिसांनी ज्या पोलिसांकरवी ही मारहाण झालेली आहे त्या पोलिसांना वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण पोलीस यंत्रणा, काही राजकीय पुढारी असतील, काही विकसक असतील, मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे. बहुजन समाज पार्टीने सोळा तारखेला ते पोस्टमार्टम करून पोलिसांकरवी आम्ही इन कॅमेरा पीएम केलेला आहे आणि पीएम मध्ये सुद्धा काही हस्तक्षेप करून त्यांच्या अंगावर ज्या तेरा तारखेच्या जखमा होत्या त्या तेरा तारखेच्या जखमा नसून मृत्यूपूर्वी बारा तास आधी झालेल्या जखमा आहेत अशा प्रकारचं प्रकरण निर्माण करून, वातावरण निर्माण करून हे पोलिसांच्या जखमांमुळे ते मेलेलं नसून त्याच्यानंतर कोणीतरी त्यांना मारहाण केलेली आहे अशा प्रकारचं षडयंत्र हे पोलीस यंत्रणा पोलीस यंत्रणा असले काय राजकीय पुढारी असतील, काही विकसक असतील, अशाप्रमाणे एक मागासवर्गीय आमचा पदाधिकारी कार्यकर्ता या pimri Chinchwad शहरामध्ये स्वतःची जमीन महारवतनाच्या जमिनी स्वतःच्याकडे मिळवल्यामुळं हे पोलीस आणि तिथले विकसक यांनी मोठ्या प्रमाणात याच्या याच्या आधी सुद्धा त्याला मोठ्या प्रमाणात त्याची मारहाण केलेली आहे.
म्हणजे प्रथम आरोप हा तुमचा पोलिसांवर आहे.
पोलिसांनीच मारलेलं आहे, कारण प्रत्यक्षदर्शी त्याला मारहाण करताना आणखीन त्याच्यासोबत तीन जण होते, त्याच्यामध्ये सुद्धा एकाला खूप मारहाण झालेली आहे. तो स्वतः म्हणतो की माझ्या समोर मारलेले, गाडीतून उतरून मारलेले. आणि परवा आम्ही जेव्हा सीपींना भेटायला गेलो त्यावेळेस स्वतः डीसीपी बांगर साहेब म्हणतात की त्याला गाडीतून उतरायला सांगितलं पोलिसांनी. तो म्हणला मी गाडी पुढं लावतो मग मतदानाला जातो, तरी सुद्धा त्याला पोलिसांनी जबरदस्त उतरून त्याला खूप मारहाण केली. एवढ्या जखमा झाल्या त्या जखमा, कारण कॉज ऑफ डेथ मध्ये असं म्हणते की त्या बोथट जखमांमुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. हे कारण सफिशियंट होतं, म्हणजे पीएम रिपोर्ट जो एक महिन्यानंतर येणार आहे तो येईल, परंतु एवढं कारण एफ I R दाखल करण्यासाठी भरपूरच होतं. पण तरी सुद्धा पोलिसांनी आणि त्या डॉक्टरांमध्ये काही डॉक्टरांनी, कल्पित डॉक्टरांनी त्यांच्याकडनं असं लिहून घेतलेलं आहे की ह्या जखमा ज्या आहेत हे तेरा तारखेच्या नसून या मृत्यूपूर्वी बारा तास आधी घडलेला झालेला जखमा आहे असं दाखवून त्यांना त्यांना वाचवायचा प्रयत्न करत आहेत.
म्हणजे एकंदरीत तुमचं पोलिसांसोबत ह्याच्यामध्ये डॉक्टर ही सामील आहे असा आरोप तुमचा एकंदरीत आहे.
शंभर टक्के.
एक आता तुम्ही संघटनेच्या माध्यमातून तुमची पुढची भूमिका काय?
बहुजन समाज पार्टी राज्याचा सचिव या नात्याने मी आपल्याला आग्रहाचं सांगतो की विजय निवृत्ती वाघमारे यांचा पोलिसांकरवी राजकीय हस्तक्षेपामुळे मृत्यू झालेला आहे, मारहाण करून मृत्यू झालेला आहे, त्यांचा खून झालेला आहे. आणि या खून प्रकरणी बौद्ध समाजामध्ये प्रचंड असं नाराजी, प्रचंड असं पोलिसांवर, राज्यकर्त्यांबद्दल तीव्र असा आक्षेप आहे. pimri Chinchwad परिसरामध्ये बौद्ध समाजामध्ये दगदग आहे, धाकधूक आहे. विजय वाघमारे हा निडर लढणारा असा एक पदाधिकारी होता.
तुमची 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 मागणी काय आहे?
आमची स्पष्ट मागणी आहे की पोलिसांवर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या पोलिसांना कुणी करायला लावलं, कोण राज्यकर्ते आहेत, कोण बिल्डर आहेत, कोण विकसक आहेत, त्यांचा शोध झाला पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि हे जर होणार नसेल तर चार तारखेला आचारसंहिता संपते चार जूनला. चार जूनची पाच तारीख झाल्यानंतर सहा जूनला महाराष्ट्रामध्ये विजय निवृत्ती वाघमारे या बौद्ध समाजावर झालेल्या खुनाचा बदला घेण्यासाठी त्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करणार आहे, हे या ठिकाणी मी आपल्याला जाहीर सांगतो.
जे आपण एकंदरीत हा विषय संपूर्ण पाहिला की विजय वाघमारे यांचा खून झालेला आहे आणि ते पोलिसाकर्मी झालेला आहे आणि यामध्ये डॉक्टर आणि काही विकसक असतील किंवा बिल्डर असतील हे सगळे सामील आहे असा या संघटनेचा आरोप, बहुजन समाज पार्टीचा आरोप आहे. आणि जर या विजय वाघमारे हे जे मयत इसम आहेत त्यांना जर काय न्याय नाही मिळाला तर बहुजन संघटनेतर्फे बहुजन समाज बहुजन समाज पार्टी या संघटनेतर्फे मोठं आंदोलन येत्या सहा तारखेला छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
बहुजन समाज.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी bureau chief Satish Rathod, Times of Pune. धन्यवाद.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.